चे नाव बदलून नवीन गा नाव देण्यास हरकत असल्याबाबत हा विषय आपण पूर्णपणे टाकतोय. तर माननीय महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास विनंती अर्ज. पारेवाडी रेल्वेची स्थापना झाल्यापासून ते अद्यापर्यंत पारेवाडी पारेवाडी रेल्वे स्टेशनचे नाव हे पारेवाडी असेच होते व आहे. सदर रेल्वे प्रशासनाने पारेवाडी गावातील शेतकऱ्यांचे जमिनीचे अधिग्रहण करून त्यावेळेसपासून पारेवाडी हेच नाव होते. परंतु दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचे परिपत्रकाद्वारे सदर पारेवाडी रेल्वे स्टेशनचे नाव बदलून केतूर असे करण्याचे परिपत्रक महाराष्ट्र शासनाने जारी केले आहे. सदर ना नावामध्ये बदल करण्याच्या अनुषंगाने रेल्वे प्रशासन किंवा महाराष्ट्र शासनाचे कोणत्याही विभागाने पारेवाडी ग्रामपंचायतीस कधीही कुठलेही पत्र दिलेले नाही किंवा लेखी अथवा तोंडी कळविलेले नाही. पारेवाडी रेल्वे स्टेशन हद्दीतील जमीन मागील पन्नास वर्षापासून रेल्वे प्रशासनाच्या मालकीचे असून केतूर ग्रामपंचायत किंवा केतूर ग्रामस्थ या जमिनीमध्ये हितसंबंध दाखवू शकत नाहीत. रेल्वे प्रशासन हे स्वतंत्र युनिट असून रेल्वे प्रशासनास कोणाची बांधिलकी पत्करण्याची गरज नाही व मागील पन्नास वर्षाचा पुरावा रेल्वे प्रशासन नाकारू शकत नाही. महाराष्ट्र शासन, गृह विभाग, मुंबई यांनी केतूर पारेवाडी या गावातील स्थानिक नागरिकांमध्ये रोष निर्माण करून अपवादात्मक परिस्थिती निर्माण केली आहे. महाराष्ट्र शासनाने कळवी काढलेले परिपत्रक हे अवैध, चुकीचे आहे. त्याचा अंमल होऊ नये ही पारेवाडी ग्रामस्थाची विनंती आहे. तसेच पारेवाडी रेल्वे स्टेशनचे नाव नावामध्ये बदल करण्यास समस्त पारेवाडी ग्रामस्थ यांची हरकत आहे. याला कोणाची सूचना आणि अनुमोदन सांगा. कोण याला सूचना देते बरं? तुमचं अनुमोदन कोण देते?
माझं नाही.
हम्म.
काय नाही सदस्य का कोणी ग्रामस्थाचा आहे.
नाही नाही सगळे ग्रामस्थ सदस्य आहेत.
जनरल चालले.
नाही, त्याच्यात एक भर टाका की.
कुणाला आणखी काय बोलायचं असलं तर सांग.
बरं का? त्याच्यात एक अशी भर टाका की जर नामकरण झालं नाही, म्हणजे पारेवाडी गाव
हा. हम्म. हा.
हा.
राहिलं पाहिजे. जर झालं नाही तर येणाऱ्या इलेक्शन मध्ये पारेवाडी गाव हे प्रत्येक ह्याच्यावर बहिष्कार टाकेल.
इलेक्शन मुद्दा आहे, मुद्दा आहे, मुद्दा आहे. बरोबर.
हा. म्हणजे
हा.
ह्याच्यात टाकून जमन का तो आपला.
नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. आज आपण करमाळा तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय पारेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर या ठिकाणी येण्याचं एक महत्वाचं कारण म्हटलं तर अ, सध्या अ, या कार्यालयामध्ये एक अ, मोठी अशी एक ग्रामसभा संपन्न झाली. अ, मोठी ह्यासाठी संपन्न झाली कारण की अ, गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये अ, मला वाटतं एक काही दिवसांपूर्वीच जे करमाळा तालुक्यातील पारेवाडी रेल्वे स्टेशन आहे त्याचं नाव बदलून केतूर रेल्वे स्टेशन करण्यात आलं. त्यामुळे खरं तर एक नावामध्ये भावना दडलेली असते, नावामध्ये कुठंतरी आपलेपणा दडलेला असतो आणि कुठंतरी हे जे पारेवाडी ग्रामस्थ आहेत कुठेतरी त्या नावाशी अटॅचमेंट होती त्यांची आणि गावाचं नाव होतं ते आता बदलण्यात आल्यामुळे कुठेतरी त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे सध्या त्याच भावनांचा उद्रेक या ठिकाणी आता आपल्याला अ, जी काही इथं ग्रामसभा संपन्न झाली त्या ग्रामसभेमध्ये दिसून आलेला आहे. आता आपण याविषयी अधिक माहिती अ, इथं विचारून घेऊया, नेमकं काय विषय काय झालेला आहे काय नाही आणि कशा प्रकारे आता यांचा पुढचा विषय काय असणार आहे. तर अ, या ठिकाणी आता आपल्यासोबत अ, एक अ, येथील अ, गावातले गृहस्थ आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
संतोष शिंदे.
बर, काय ग्रामपंचायत सदस्य?
हम्म. ग्रामपंचायत सदस्य.
काय नेमका विषय काय झालेला आहे? काय इथं आता म, नाव बदललेलं आहे म्हणते ते, पण नेमकं काय कशामुळे बदललंय काय?
काय रे रेल्वे स्थापनेपासून ज्या अ, जेव्हा रेल्वे स्थापना झाली, रेल्वे स्थापनेपासून ह्या रेल्वे स्टेशनचं नाव पारेवाडी होतं.
बर.
पारेवाडी होतं, अजून पण आहेच तसं, पण आता त्यांनी तीन दहाच्या अ, शासनाने जी आर काढला की बाबा अ, तुमचं केतूर नाव येईल म्हणून. पण अ, साहेब, मला एवढं सांगायचं तुम्हाला की ह्या रेल्वे स्थापनेसाठी किंवा रेल्वेच्या ट्रॅकसाठी पारेवाडीची पूर्ण जमीन, म्हणजे जी पारेवाडीची जमीन आहे ती अ, संपादित करण्यात आली. टोटल जमीन जवळजवळ जे संपादित झालेल्या जमिनीपैकी नव्वद टक्के जमीन ही पारेवाडी ट्रॅकसाठी किंवा पारेवाडी स्टेशन अ, साठी जमीन ती संपादित केली. त्यामुळे त्यावेळेस जे ते प्रशासकीय अधिकारी असते त्यावेळेस हा मुद्दा लक्षात घेऊन त्यांनी रेल्वे स्टेशनला पारेवाडी असं नाव दिलं होतं. परंतु काही अ, केतूर ग्रामस्थांनी किंवा केतूरच्या काही स्थानिक पुढाऱ्यांनी म्हणता येईल थोडासा पदाचा किंवा म्हणजे ब- राजकीय ताकदीचा वापर, गैरवापर करून त्यांचं त्याचं नाव हे त्यांनी केतूर असं बदलून घेतलंय. आता काल ते तिकिटावर केतूर हे नाव आलं, अजून काय तसं पाटी बिटी बदलली नाही, पण ते तिकिटावरती केतूर नाव आले. पण ही प्रशासन के- रेल्वे प्रशासनाने किंवा महाराष्ट्र शासनाने पारेवाडी गावावरती पूर्णपणे तसा अन्यायच केलाय आणि उगाच म्हणजे काही कारण नसताना, अं, नाव बदलायची गरज नसताना उगाच उगाच दोन्ही गावामध्ये वितुष्ट निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण होईल अशाने की वे- म्हणजे नाही का, शेवटी कसं असतं, गावाचं नाव किंवा गावाचं हे हे माणसाची अस्मिता असते.
माणसाची अं, गावाच्या नावात ताकद दडलेली असते, त्यामुळे ते असं शासनाने नाही केलं पाहिजे, हे शंभर टक्के माझं मत आहे.
मग आता आपली काय ह्याच्या पुढची काय भूमिका आहे?
आम्ही आता कोर्टामध्ये तसं हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करणार त्याच्या बाबतीत की बाबा हे चुकीचं आहे, कारण त्याच्यासाठी आमच्या गावाने भरपूर सोसलंय. रेल्वे ट्रॅक किंवा रेल्वे स्टेशन किंवा रेल्वे स्टेशनच्या नजीकच्या जमिनी आहेत त्या पूर्ण पारेवाडीच्या संपादित आहेत. आणि शेवटी कसं की एकदा रेल्वे स्टेशन ती जमिनी संपादित केल्यानंतर ना तिथे पारेवाडीचा अधिकारी ना केतूरचा, मग पारेवाडी नाव असताना तुम्ही केतूर का, म्हणजे त्याचा मुद्दा काय, कशासाठी स्थापनेपासूनच्या नावात बदल का, असं काय कारण की मग पारेवाडी नाव ही तुम्हाला काय म्हणजे काय त्रास देत होतं का कुठं काय, म्हणजे ह्याच्यापासून काय अं, तुम्हाला काय तोटा होत होता, मग एवढा जमिनी रेल्वेला देऊन सुद्धा रेल्वेने असं करायला नको होतं, असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी दुसरे काही ग्रामस्थ आहेत. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, माझं नाव सचिन मोरे आहे.
बर.
या ठिकाणी जे अं, महाराष्ट्र शासनाने दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी जे परिपत्रक काढलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की पारेवाडी ह्या रेल्वे स्टेशनचं नाव आता केतूर असं करण्यात येणार आहे. परंतु न- गावाचं नाव ही एक प्रत्येकाची ओळख असते. आसपासच्या गावात आम्ही कुठं जरी चाललो तरी ती बाकीची लोक तिथलं जर कुठलं नाव सांगायचं म्हणलं तर ते पारेवाडी असे नाव सांगायचे. म्हणजे आज आमच्या गावाची ओळख कुठंतरी संपवायची किंवा पुसायची हे काम ह्या प्रशासनाने केलेलं आहे. आणि ह्याच्या संदर्भात आमच्या ग्रामपंचायतीला किंवा आमच्या गावातील कुठल्याही व्यक्तीला रेल्वे प्रशासन असेल, महाराष्ट्र शासनातील संबंधित कुठला विभाग असेल, त्यांनी कधीही कोणतंही पत्रक किंवा लेखी तोंडी आम्हाला कळवलं नाही की अशा अशा नामांतरणाची प्रक्रिया चालू आहे आणि की तुमचा काय त्याच्यावरती आक्षेप आहे का. म्हणून आज आम्ही या ठिकाणी ग्रामसभा घेतली आणि त्यात आम्ही ठरवलं की आमचा त्या नामांतराला विरोध आहे. वास्तविक काय आहे की ह्या पारेवाडी अं, जे रेल्वे स्टेशन आहे ते नाव हे पूर्वीपासूनच द्यायचंच होतं, तर सुरुवातीलाच केतूर नाव द्यायचं होतं. आता तुम्ही माझं प्रशासनाला असं मत आहे की तुम्ही माणसा माणसामध्ये वाद लावताय आणि माणसाच्या भावनांशी तुम्ही खेळताय. आता समजा त्यांना त्या लोकांना वाटत असेल की आमच्या गावाच्या शेजारी रेल्वे स्टेशन आहे म्हणून आम्ही त्याला तीन अं, नावाचा त्यांनी आग्रह केला, असा त्याच्यामध्ये तो विषय आहे. त्याच्यामुळं आमचा त्या नामांतराला विरोध आहे आणि कायम विरोध राहील. आम्ही त्याच्या संदर्भात जो महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही मान्य हायकोर्टामध्ये रिट पिटिशन फाईल करणार आहे आणि तो जी आर रद्द करावा अशी आमची मागणी असणार आहे.
काय आंदोलनाची काय भूमिका आहे?
आंदोलन आम्ही आता याच्यामध्ये जे सर्व एक आम्ही अ, अर्ज जे आहेत ते संबंधित विभागाला देणार आहे. त्याच्यामध्ये तहसीलदार असतील, रेल्वेचं प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, गृह विभाग असेल, ह्या सर्वांना आम्ही एक अ, ठरावाची प्रत आमच्या ग्रामसभेची ती देणार आहे त्यांना. हे असं त्याच्यामध्ये ठरलेलं आहे.
अ, नमस्कार, काय नाव?
गणेश खोटे, पारेवाडी गाव उपसरपंच आहे मी.
बर, काय आता इथं बैठ- आपली ग्रामसभा संपन्न झाली, कुठं तर ग्रामसभेमध्ये काय मतदानावर बहिष्काराचा काय तर मुद्दा उठला होता, काय विषय?
बरोबर आहे, ते संतोदादांनी सांगितल्याप्रमाणे पारेवाडी रेल्वे स्टेशनच्या अ, त्या जागेसाठी बरं प- शंभर टक्के योगदान हे पारेवाडी गावकऱ्यांचं आहे. आणि त्याच्यानंतर मोरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नाव पारेवाडी रेल्वे स्टेशनला दिलेलं पारेवाडी नाव हे प्रत्येक पारेवाडी गावातील ग्रामस्थाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आणि यासाठी हे पारेवाडी गाव एका मुठीनं, एका जीवानं, एका मतानं पुढे आलेलं आहे. आणि अ, जर वेळ आलीच तर अ, असेल अ, तहसील असेल, सोलापूर असेल, मुंबई असेल, दिल्लीपर्यंत जाण्याची याची तयारी असून येणाऱ्या भावी नजीकच्या इलेक्शनवर पूर्णपणे बहिष्कार टाकण्याचा ह्यांचा एकमताने विचार झालेला आहे. आणि ते अंमलात आणायला झालेला ह्या एक मताला वेळ लागणार नाही, याची प्रशासनाने बऱ्यापैकी दखल घ्यावी. मी म्हणतो बऱ्यापैकी दखलच घ्यावी आणि आहे हे नाव पारेवाडी नाव गावाचं ते कायमस्वरूपी करून टाकावं. याच्यात बदल कुठलाही होऊ नये, याच्यामुळे वाढलेला अ, लोकातील तणाव तो पूर्णपणे शांत होऊन जाईल.
काय वाटतं तुम्ही आता तुमच्या हे जे मतदानावरच्या बहिष्काराची भूमिका आहे किंवा अ, तुमच्या नावाचा जो आग्रह आहे पारेवाडीचा, कुठेतरी प्रशासन याचा सकारात्मक विचार करेल?
मुद्दे तसे एक एकदम व्यवस्थित आहेत साहेब, सगळ्याच ग्रामपंचायतीचे, ग्राम सदस्यांचे किंवा ग्राम ग्रामस्थांचे, त्यामुळे त्यांना याच्यावर एकशे एक टक्का विचार हा करावाच लागणार आहे. हा, आणि त्यानुसार जे गावाचं नाव पुन्हा पहिलं आहे तेच नाव ठेवणं हे त्यांना बंधनकारक आहे. आणि आमची सगळ्याची तर म, इच्छा आहेच तशी, आणि त्या दृष्टीने आमची पावलं चालू आहेत.
तुम्हाला कधी कळलं पारेवाडी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून केतूर करण्यात येणार, कधी कळलं?
ते काल तीस तीस तारखेच्या आसपास तो राजपत्राचं व्हायरल झालं ते, आणि त्यानंतर ते लक्षात आलं कालच आम्हाला.
आणि रेल्वे तिकिटावर कधीपासून नावाचं सुरू झालेलं आहे?
हे शक्यतो आज सकाळी आमच्या निर- निदर्शनात आलेलं आहे साहेब.
म्हणजे प्रोसेस सुरू झालेली आहे.
प्रोसेस सुरू झालेली आहे.
काय यामध्ये काय राजकीय राजकीय काय हस्तक्षेप किंवा इतर काय?
नाही, नाही, बरोबर आहे ना. हा, राजकीय हस्तक्षेप क्षेप, म, एक तर शंभर टक्के आहेच. का तर आमची ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून सत्ता कोणाचीही येऊ द्या, पण कुठल्याही अ, विद्यमान आम- त्या सरपंचाने असू द्या, विद्यमान सदस्यांनी असू द्या, कुठलंही त्यांना कागदोपत्री हा ठराव किंवा कुठलाही कागद त्यांना दिलेला नाहीये की याच्याशी पंचायत संमत आहे. हे पूर्णपणे त- ग्रामपंचायतीला थोडं बाजूला ठेवून, आवाज ठेवून केलेला हा प्रकार आहे. त्याच्यामुळे याच्यात हे कुठलं कायद्याने घडलंय असं मला काय वाटत नाही, कारण हे वरच्या लेवलनी तुमच्या दबाव म्हणजे काय असेल ते त्यांच्या लेवलनी राजकीय हा हाताला धरून हे प्रकार करून आणलेला आहे.
म्हणजे प्रशासनातले अधिकारी,
प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने मिळून ही केलेलं आहे. कारण काहीतरी प्रायर इंटिमेशन आम्हाला द्यायला पाहिजे होते की आम्ही ह्या अ, ह्याच्यामध्ये चेंज करतोय नावामध्ये. तसं कधीच आमच्या ग्रामपंचायतला कळवलेलं नाही. त्याच्यामुळे आमचा असा आक्षेप आहे की ही ह्याच्यामध्ये शंभर टक्के प्रशासन पण दोषी आहे.
खरं तर नाव म्हटलं की एक अस्मिता असते, एक ओळख असते आणि त्या ओळ त्या नावापासूनच अं, मग गावाची आणि आपली ओळख होत असते आणि ती ओळखच आता कुठं तर पुसण्याचं नाव काम सुरू आहे. काय सांगाल?
मला एवढंच सांगायचं आहे केतूर ग्रामपंचायतच्या सर्व प्रतिष्ठित व्यक्तींना की गावाचा उद्धार करण्यासाठी जे तुम्हाला वैयक्तिक गावाच्या अ, जी नैसर्गिक संपत्ती असते जमीन म्हणून, ह्याच्यामध्ये तुम्ही बाजारपेठा काढा, त्याचं नाव तुम्ही नवीन द्या. कारण ज्या ज्यावेळेस अ, आपलं म्हणजे खरेदी विक्री असेल, काय असेल, जी उदरनिर्वाहाचा व्यवहार चालू चालू झाला आपल्या ह्याच्यामध्ये, किंवा कुठंतरी बाजार बसवणं, कुठं काय अम, आठवडा बाजार बसवणं, ह्या बा अम, म्हणजे पन्नास वर्षापासून म्हणलं तरी चालेल, आमचा जन्म नव्हता तेव्हापासून रेल्वे स्टेशनला अम, पारेवाडी रेल्वे स्टेशन म्हणून नाव आहे. जी त्यावेळेसचे अधिकारी नियोजित असतील, ती जी काही अ, भूमी ही अ, संपादित झालेली भूमी ती कुणाच्या मालकी हक्काची आहे ती बघण्यासाठी त्यांनी जी काही चौकशी केलेली असेल ती त्याची जर अ, चौकशी केली तर निश्चितच असं मी सांगतो की आमच्या पूर्वेला, पारेवाडी गावच्या पूर्वेला वाशिंबे रेल्वे स्टेशन आहे. मग रेल्वे स्टेशन पासून पा- वाशिंबे रेल्वे स्टेशन पासून ते पारेवाडी रेल्वे स्टेशन जी आता सध्या आहे त्या रेल्वे स्टेशन पर्यंत जरी भूमी तपासली तरी पारेवाडीचाच ग्रामस्थ शेतकरी त्याचीच भूमी त्यांनी रेल्वेला दान केलेली आहे असं म्हणता येत नाही, म्हणजे अं, म्हणू शकतो मी, कारण शंभर टक्के त्याच पद्धतीने जमीन पारेवाडीचीच निघणार आहे. आणि मग एवढं असताना पारेवाडीने जर एवढं भूमी आपल्या स्वतःचे अं, दान केली असेल काहीतरी नामाने निर्देशन होतंय म्हणून, तर अं, त्यांनी एवढं सांगायचे की बाबा पारेवाडीचा बाजार सुद्धा पारेवाडी नावानेच ओळखला जातो. एस टी महामंडळ ज्यावेळेस स्थापन होऊन ज्या ज्यावेळेस लोकांच्या अं, सोयी झाल्या उदय उदरनिर्वाहाचा प्रवास करण्यासाठी, त्यावेळेस सुद्धा पा तालुक्याच्या स्तरावरून पारेवाडीच अं, पाटी पारे पारेवाडी करमाळा पाटीच त्यांनी पण का दाखवली, कारण ती पण पा- रेल्वे स्टेशन पारेवाडीच्या हद्दीत असल्यामुळे त्या ठिकाणी एस टी मुक्कामी एस टी पारेवाडीत राहत होती आणि त्या अनुषंगाने पारेवाडी रेल्वे स्टेशन, त्या अनुषंगाने पारेवाडी बाजार सुद्धा पारेवाडीचाच अं, मानला जातो. कुठेही चौकशी जर तुम्ही ह्या प- पश्चिम भागामध्ये जर केली करमाळ्याच्या तर शंभर टक्के तुम्हाला प- ह्या बाजूचा बाजार कुठला म्हणलं तर पारेवाडी नाव दिलं जाईल. त्या बाजूला एस टी लास्टला मुक्काम कुठं झाली तर अं, जाती म्हणलं तर पारेवाडीच म्हणलं जाईल, पारे म्हणजे पारेवाडी स्टेशन आणि रेल्वे स्टेशन सुद्धा पारेवाडीच्या हद्दीमध्ये आहे. तर आमचं जे नामउल्लेख, आम्ही जमीन दान म्हणजे शेतकऱ्यांनी जमीन दान केली त्या शासनाच्या अं, ह्याच्या प्रोजेक्टसाठी आणि ती दान केली म्हणून आम्हाला ते नाव नाव मिळालेलं आहे.
प्रोजेक्ट
त्यांनी त्यांची जमीन जी काय शासनाचं अं, शासनाचं जे त्यांना प्रोजेक्शन करून जी शासनामध्ये त्यांचं नाव त्यांच्या गावाचं करायचे ते त्यांनी स्वतःच जमीन दान करावी आणि त्या ठिकाणी त्यांनी इथून पुढे अजून सुद्धा बाजारपेठ मोठी करावी, आम्हाला जवळ होईल त्यांचं गाव. फक्त त्यांनी एक कल्टी कशी केली की पारेवाडी रेल्वे स्टेशन त्याच्या नजीक येणारं केतूर गाव, ह्या गावाचा फक्त दिशाभूल अधिकाऱ्यांना दिशाभूल केली आणि अधिकाऱ्यांना दावून दिले की बाबा हो का पारेवाडी गाव कुठे दोन किलोमीटर अंतरावरती आणि रेल्वे स्टेशन कुठे तर केतूर गावच्या शेजारी. मग हे चुकीचं झालंय. पण त्यावेळेसचे अधिकारी त्यावेळेसचे अधिकारी ज्यावेळेस ती उल्लेख करत होती किंवा तपास करत होती त्यावेळेस तर शंभर टक्के माझ्या अंदाजाने की प्रत्येक गावामध्ये सत्तर टक्के शेतकरी हा पूर्ण अशिक्षित असायचा.
आणि मग त्यावेळेस जर ती सुशिक्षित अधिकारी जर ती पारेवाडीच निश्चित करत असतील तर आता नेमकं अ, कशाच्या अनुषंगाने तुम्ही किंवा ही पारेवाडी चुकीचं आहे आणि ही अ, केतूर बरोबर आहे हे सिद्ध केलं? अ, रेल्वे रेल्वे क्रॉसिंग करून जी काय अ, बाजारासाठी जी लोक येतात मंडई नेण्यासाठी, ती मंडई न्या- ने- नेत येत असताना त्यांच्या दुर्लक्षितपणातून जी घडलेलं ऍक्सिडेंट असतील रेल्वेमधून, त्यांचं एक कुठेतरी ती रूप दावलं की बाबा ह्यामध्ये लोकांची हानी होती आणि बाजार आपल्याला अ, रेल्वेच्या पलीकडे न्यायला पाहिजे, आता बोगदा झालेला आहे, असं एक सोय दावली आणि ती बाजार पहिल्यांदा अगोदर त्या ठिकाणी त्या ठिकाणी नेला. तो बाजार तिकडे नेल्यानंतर केतूरचा बाजार होईल असं त्यांनी सिद्ध केलं. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी पारेवाडी रेल्वे अ, पारेवाडी अ, करमाळा पारेवाडी गाडीची पाटी बदलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बी आम्ही आता विद्यमान सर सरपंच जे नवले आहेत यांच्या स- आणि स- गावकऱ्यांच्या सहमताने आम्ही त्या बा- त्यावेळेस सुद्धा आम्ही पूर्णपणे लढलेलो आणि तिथं सुद्धा आम्ही दावून दिले की बाबा ही पारेवाडीच हद्दीमध्ये एस टी स्टॉप आहे. मग त्यानंतर बी त्यांनी परत कॉम्युनिकेशन पद्धत अशी केली की बाबा चला ठीक आहे, वाद अ, स- म्हणजे गावागावामध्ये वाद लागू नये म्हणून त्यांनी आमच्या तोंडाला पानं पुसल्यागत त्यांनी काय केलं, केतूर अं, बारक्या अक्षरात केलं आणि पारेवाडी मोठ्या अक्षरात केलं. परंतु केतूर हे त्यामध्ये येऊ द्या, ती नाव येऊ द्या का तर ती मार्गावरती नाव आहे, परंतु स्टॉप आहे तो पारेवाडी, त्यांनी ती पारेवाडीच नाव का द्यायला लावलं, त्यांनी बी ती मान्यच का केलं? गाडी स्टेशनला जरी जाऊन उभा राहत असली तरी पण पारेवाडीच त्यांना का ती म्हणजे वाटलं की बा बरोबर आहे ही पारेवाडीच. मग केतूरचे त्यावेळेस माझ्या अंदाजाने त्यावेळेस पारे केतूरचे अं, आमदार पण होते. आमदारच्या अगोदर ती मला वाटतं ते अं, सामाजिक एक मोठे नेते होते म्हणजे रावसाहेब भाऊ म्हणून. मग हा मग त्यांनी सुद्धा त्यावेळेस विरोध केला नाही का तर त्यामध्ये कुठेतरी सातत्य आहे, सत्य आहे. मग आजच का विरोध ह्या गोष्टीला?
तर सध्या आपण अ, संपूर्ण अ, भारतामध्ये पाहतोय की नावांचा बदल केला जातोय. कुठेतरी इस्लामपूर असेल, ईश्वरपूर होतंय. आता अ, इथं अहमदनगर होतं, त्याचं अहिल्यानगर झालं. त्याचप्रमाणे अ, औरंगाबाद होतं, त्याचं छत्रपती संभाजीनगर झालं. नावं चांगली आहेत, आपलं त्या नावाला विरोध नाही आहे. सांगायचा मुद्दा हा आहे की सध्या तेच पद्धत कुठेतरी आता करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा अवलंबली गेलेली आहे का असं म्हणावं लागेल. कारण की इथून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरच पारेवाडी रेल्वे स्टेशन ह्या नावाचं स्टेशन होतं, आता होतच म्हणावं लागणार आहे. कारण की ते ते नाव बदलून आता जे रेल्वेचं तिकीट येतं त्याच्यावर सुद्धा केतूर रेल्वे स्टेशन असं नाव येण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे कुठेतरी जी पा गावाची अस्मिता असते, गावाची एक ओळख असते आणि त्यातूनच जो व्यक्ती घडत असतो त्या गावाची ओळख सांगत असताना अभिमानाने सांगतो की मी ह्या गावचा आहे आणि ह्या म्या गा मी ह्या गावामध्ये वाढलेलो आहे, ही ती ओळख सांगत असतो आणि अभिमानाने सांगत असतो. स्टेशनला सुद्धा जी अ, जागा आहे ती दान इथल्याच लोकांनी केलेली आहे किंवा इथे इथे याच इथल्याच ग्रामस्थांनी त्यासाठी पूर्णतः सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे याच्या आधीचे जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना हा विषय काही माहीत नव्हता का? आणि त्यांनी त्याच अनुषंगाने हा सर्व पारेवाडी रेल्वे स्टेशनचं नाव दिलं होतं. परंतु आता नेमकं असं काय झालं किंवा पारेवाडीचे लोक हे रेल्वे स्टेशन पासून लांब आहेत आणि केतूर जवळ आहे असं आता तिथल्या अधिकाऱ्यांना दिसायला लागलंय का? हा येथील एक ग्रामस्थांचा उद्रेक आहे आणि त्यांच्या भावना आहेत. त्यामुळे आता खरं तर ह्या आपण ज्या प्रतिक्रिया घेतल्या या प्रतिक्रियामधून एवढंच दिसून येतं की कुठेतरी शासन प्रशासन ह्या दोन्ही गावांमध्ये समन्वय साधण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय. आणि हा जर शासन प्रशासन समन्वय साधण्यासाठी कमी पडत असेल तर गावामध्ये तणाव वाढणार हे निश्चित आहे. कारण की अं, यांनी इतिहास सांगताना एवढंही सांगितलं की इथं बाजार भरत होता, अं, अपघात होतील किंवा इतर काही गोष्टी होतील, त्यामुळे इथला बाजार सुद्धा पलीकडे हा हलवण्यात आलेला आहे. म्हणजे अं, खरंच शासन ह्या सर्वच गोष्टींमध्ये कुठेतरी लोकांमध्ये समन्वय साधण्यासाठी कुठं कमी पडते का? आणि जर कमी पडत असेल तर परत एकदा गावामध्ये येऊन या सर्व गोष्टी नीट तपासून पाहणं तितकंच गरजेचं आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये हे संबंधित पारेवाडी जे ग्रामस्थ आहेत हे नेमके कशा प्रकारची भूमिका घेतात, कोणत्या प्रकारचं आंदोलन छेडतात, कारण की त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये खरं तर मतदान हा एक लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे आणि आता तो त्याविषयीच ते म्हण त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. म्हणजे आता प्रशासनाची सुद्धा या यामध्ये डोकेदुखी सुरू होणार आहे. त्यामुळे या सर्व बाबतीत प्रशासन कोणती भूमिका घेत आहे हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.